Lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये नंदिनी आणि त्यासोबत जीवा हे दोघंही जण शाळेतील म्हणजेच आश्रमातील मुलांसोबत बाहेर पिकनिकला गेलेले असतात. त्याच वेळेला आता नंदिनी आणि जीवा एका आकाश पाळण्यात बसतात. खरं तर नंदिनीला खूप जास्त सुरुवातीला भीती वाटत असते. जसं आकाश पाळणा वर जात असतो तसं तिने आता जीवाला घट्ट पकडून बसलेली असते. त्याच वेळेला जेव्हा आकाश पाळणा पूर्ण वर जातो ना, तेव्हा जे खालचं निसर्गरम्य वातावरण असतं ते बघून आता नंदिनीला खूप जास्त आनंद होतो. नंदिनी एकटक जीवाकडे पाहत असते आणि जीवाला म्हणत असते की किती सुंदर दिसतोय ना खालचा परिसर. जीवासुद्धा म्हणतो की हो, आता आवडलं ना तुला, काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. आता दोघंही जण त्या आकाश पाळण्यामध्ये मस्त एन्जॉय करत असतात. बाकीची मुलं देखील आता त्या आश्रमातील मुलांचा खूप असा गोंधळ सुरू असतो. त्याच वेळेला आता काही मुलं आकाश पाळण्यावर तर काही मुलं राईडवर, अशा वेगवेगळ्या राईड्स तिथे असतात, त्यांच्यावर त्या खेळत असतात. तर त्याच वेळेला आता जीवा आणि नंदिनीसुद्धा एका नवीन पाळण्यामध्ये बसतात आणि त्या पाळण्यामध्ये बसल्यावर सुद्धा नंदिनीला खूप छान वाटतं. तिला आता हे दिवस खूपच हवे हवेसे वाटत असतात. त्याच वेळेला नंदिनी आपला मोबाईल बॅगेतून बाहेर काढते आणि जीवासोबत फोटोज काढते. तिला खरं तर ह्या मेमरी खूप छान आहेत, त्या जपून ठेवायच्या असतात आणि त्याचे सगळे फोटोज आपल्या मोबाईलमध्ये ठेवून तिला काव्याला सुद्धा सेंड करायचे असतात. त्यामुळे ती आता एक एक फोटोज क्लिक करत असते. त्यासोबत आता त्या पाळण्यातून उतरल्यावर जिथे काही मुलं खेळत असतात ना, तिथे जीवा जातो आणि त्या मुलांना पाहत असतो की ते व्यवस्थित आहेत ना. तर नंदिनी एका साईडला उभी असते आणि जीवा मुलांची काळजी घेतो हे बघून नंदिनीला सुद्धा खूप भरून आलेलं असतं. म्हणजेच या आश्रमातील मुलांचा आणि जीवाचा काही संबंध नसताना सुद्धा जीवा या मुलांसाठी, माझ्यासाठी या इथपर्यंत आलेला आहे, हेच तिच्यासाठी खूप मोठं असतं. त्याच वेळेला ती आता त्या मुलांसोबत जीवा जेव्हा खेळत असतो त्याचेसुद्धा काही फोटोज काढते आणि हे सगळे फोटोज आपल्या मोबाईलमध्ये ती सेव्ह करते.
त्यानंतर मुलंसुद्धा काही ना काही खातच असतात. त्याच वेळेला जीवा नंदिनीकडे येतो आणि नंदिनीला म्हणत असतो की तू काय खाणार आहेस तसं मी आणतो. तर नंदिनी सांगू लागते की मसाला डोसा. नंतर ती म्हणते की नको नको, डोसा नको, एक काम करा, व्हेज बिर्याणी आणा आपल्या दोघांसाठीही. आता नंदिनीने जीवाला असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो बरं ठीक आहे, दोघांसाठी मी बिर्याणी घेऊन येतो. तोपर्यंत नंदिनी तिथेच थांबलेली असते. जीवा आता बिर्याणी घ्यायला गेलेला असतो. बिर्याणी घेऊन तो येतो. तर येताना त्याने एकच बिर्याणीची प्लेट घेऊन आलेला असतो आणि तो नंदिनीला म्हणतो की नंदिनी घे, खाऊन घे. नंदिनी म्हणत असते की हे काय, ही तर एकच प्लेट आणली, तुम्ही तुमच्यासाठी का नाही आणलं? जीवा म्हणत असतो की अगं मला भूक नाही आहे आणि तुला माहिती आहे का बिर्याणी ना संपली होती, त्यांच्याकडे काहीच उरलं नव्हतं, नशीब एक प्लेट तरी बिर्याणी भेटली, खा तू. तर आता नंदिनीला कळतं की जीवाला भूक आहे पण माझं पोट भरायला पाहिजे, म्हणूनच जीवा ती बिर्याणी खात नाही आहे. म्हणूनच आता नंदिनीसुद्धा जीवाला सांगू लागते की तुम्ही जर काही खाणार नसाल तर मी सुद्धा काहीच खाणार नाही. आणि असं बोलून ती बिर्याणी ती अशीच ठेवते. तर जीवा म्हणतो की बरं ठीक आहे, तू आणि मी दोघंही जण आपण अर्धी अर्धी बिर्याणी खाऊया. त्यावर नंदिनीसुद्धा खूप जास्त खुश होते. नंदिनी म्हणते चालेल, आपण दोघंही थोडी थोडी खाऊया. आता नंदिनी बिर्याणी खायला सुरुवात करते तर जीवासुद्धा त्याच्यामधला एक घास खात असतो. दोघंही जण एकाच प्लेटमध्ये बसून ही बिर्याणी एकमेकांसोबत शेअर करतात. त्याच वेळेला आता जीवा आणि स्वतःचा ती सेल्फी एक काढते, कारण ते दोघंही जण एकाच ताटात जेवत असतात आणि त्यामुळे तिला असं वाटत असतं की नक्कीच आता आमचं प्रेम वाढत जाईल. त्यानंतर ती विचार करते की काव्यालासुद्धा कळेल की जीवा माझ्यावर किती प्रेम करतात, कारण काव्याला असं वाटत होतं की जीवाची बाहेर अफेअर आहे आणि त्यामुळे ते माझ्यावर प्रेम करणार नाहीत. पण आता काव्यालासुद्धा आमच्या दोघांचा हसत खेळत फोटो जर पाठवला ना तर काव्यासुद्धा खूप जास्त खुश होईल असा इथे विचार नंदिनी करते. आणि नंदिनीने जेवढे काही फोटोज सेल्फीज काढलेले असतात ना ते सगळे ती काव्याला शेअर करते. काव्या इथे बसमध्ये बसलेली असते, एक्झामला जात असते आणि त्याच वेळेला ती मोबाईलमध्ये फोटोज बघते आणि ते फोटोज बघून तिला तर धक्काच बसतो, कारण जीवा हा नंदिनीसोबत खूप जास्त खुश असतो आणि त्यांची एन्जॉयमेंट सुरू असते.
तिला आता तिचं मन खाऊ लागतं. ती विचार करते की मी इथे एक्झामला जाते, मी हळूहळू सगळ्या गोष्टी विसरायला बघते, अभ्यासामध्ये लक्ष द्यायला बघते, तर जीवासुद्धा नंदिनीताईमध्ये गुंतत चाललेला आहे हे सुद्धा कुठेतरी तिला वाटत असतं. त्यामुळे तीसुद्धा आता विचार करू लागते या सगळ्या गोष्टीचा. तर आता इथे मुलं जी असतात ती बीचच्या साईडला खेळायला गेलेली असतात. त्याच वेळेला आता त्या मुलांचं सुरू असतं की आपण ना कोणता तरी गेम खेळूया, कबड्डी खेळायची असं त्यांचं ठरतं. तर त्याच वेळेला राईड करण्यासाठी जीवा आलेला असतो. तर नंदिनी मुलांसोबत त्या टीममध्ये असते. जीवा जेव्हा कबड्डी कबड्डी करत राईड करत असतो त्याच वेळेला आता नंदिनी जीवाकडे पाहत असते. तर ती जीवाला पकडायला बघते आणि त्यासोबत मुलंसुद्धा. पण जीवाची ताकद इतकी असते की जीवा सगळ्यांनाच आऊट करत असतो. तर त्याच वेळेला जीवा आणि नंदिनी एकमेकांच्या अंगावरतीच पडतात. तर आता दोघंही जण एकमेकांच्या अंगावरती पडतात. त्यावेळेला नंतर नंदिनीला लक्षात येतं की जीवा तर ते पुढे गेला आहे, आता काय उपयोग, तो तर जिंकला आहे. आता मुलं म्हणतात की नंदिनीताई आता काय करायचं, आपल्याला जिंकायची आहे ही स्पर्धा. तर आता जीवा आणि नंदिनीमध्ये आता मॅच असते. नंदिनी राईड करायला जाते आणि जेव्हा नंदिनी राईड करायला जाते तेव्हा जीवाला हळूच ती डोळा मारते, जेणेकरून जीवाचा सपोर्ट जायला पाहिजे आणि त्याचं लक्ष विचलित व्हायला हवं, हाच नंदिनीचा हेतू असतो. आणि म्हणूनच नंदिनीने जीवाला डोळा मारल्याबरोबर जीवा अगदी नंदिनीमध्ये हरवून जातो आणि त्याच वेळेला नंदिनी एक पॉईंट घेऊन लगेच येते. त्यामुळे आता मुलं खूप जास्त नंदिनीवर खुश होतात आणि म्हणत असतात की नंदिनीताई तुझ्यामुळे आज आपण ही कबड्डीची मॅच जिंकलो. जीवालासुद्धा बरं वाटतं की नंदिनी जिंकलीत म्हणून मुलांनासुद्धा आनंद झालेला आहे, त्यामुळे तो सुद्धा खूप जास्त खुश असतो. आता इथे जीवा आणि नंदिनी बीचवर गप्पा मारत बसलेली असतात. तर जी आश्रमातील मुलं असतात ती आता बीचच्या इथे जे पाणी असतं त्यामध्ये मस्त खेळत असतात. त्याच वेळेला आता जीवा नंदिनी मस्त त्या थंडगार हवेत समोर पाणी असतं आणि दोघंही जण गप्पा मारत बसलेले असतानाच तिथे काहीशी मुलं येतात आणि ती मुलं म्हणू लागतात की विनय पाण्यात बुडत चाललेला आहे, नंदिनीताई काही करून त्याला वाचवायला हवं. हे जेव्हा मुलं आता सांगू लागतात तेव्हा जीवा म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना बाहेर काढतो. तर इकडे मात्र आता नंदिनी जी असते ती जीवाला म्हणत असते की जीवा नको, तुम्हाला काहीतरी होईल. पण आता जीवा ऐकत नसतो. तिथे खूप जास्त वाहतं पाणी असतं.
नंदिनी विचार करते की त्या मुलाला वाचवता वाचवता जीवाच्या सुद्धा जीवाला काहीतरी होऊ शकतं, अशीच भीती आता तिला वाटत असते. मुलंसुद्धा खूप जास्त घाबरलेली असतात. पण आता जीवा नंदिनीचं न ऐकून घेता विचार करतो की माझ्या जीवापेक्षा मुलग्याचा जीवसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण ती आश्रमातील मुलं आहेत आणि त्यांना काही झालं तर नंदिनी ह्या सगळ्यामध्ये उगाच अडकेल, ही भीतीसुद्धा जीवाला असते. त्यामुळे जीवा नंदिनीचं न ऐकता लगेचच पाण्यात उडी मारतो. पाणी खूप जास्त खोल असतं आणि तो मुलगासुद्धा पाण्याच्या वेगाने खूप आतमध्ये खोलवर गेलेला असतो. नंदिनी बिचारी इकडे खूप ओरडत असते, जीवा जीवा जीवा. पण इथे जीवा काही ऐकत नसतो. तो पूर्ण पाण्याच्या आतमध्ये खोल प्रवाहात जातो. त्याच वेळेला तो जीवा नंदिनीला म्हणत असतो की तुम्ही साईडला व्हा, तुम्ही मध्ये येऊ नका. आणि असं बोलून त्या पाण्यात तो अगदी पोहत पोहत त्या मुलापर्यंत कसाबसा पोचतो. त्याच वेळेला त्या पाण्यातून त्या मुलाला बाहेर काढत असतो आणि ते पाणी खूप जास्त वेगाने येत असतं. नंदिनीला तर आता रडूच येत असतं. एका क्षणाला जीवा पाण्यातून नाहीसा होतो तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती विचार करते, काय झालं असेल जीवाला, असतील ना जीवा सुरक्षित. तेवढ्यातच जीवा त्या मुलाला घेऊन पाण्यातून बाहेर येताना तिला दिसतो. तेव्हा कुठे जाऊन तिला हायसं वाटतं. पण तो मुलगा जो असतो पाण्यात गेलेला तो पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो. त्यामुळे तो आता शुद्धीवर येतोय का त्याचं काही झालंय याचंसुद्धा आता नंदिनीला टेन्शन येतं. परंतु जेव्हा त्या मुलाला जेव्हा पाण्यातून काढतो तेव्हा त्या मुलाला शुद्धीवर आणण्यासाठी त्याला खूप जास्त प्रयत्न करत असतो. तो आता त्याला उठवायचा, पाणी मारायचा प्रयत्न करतो. त्याच्या शरीरात जितकं पाणी गेलं असेल ते पाणी काढायचा प्रयत्न करतो. त्याच्या छातीवर जोरात दाब देतो जेणेकरून तो लवकरात लवकर शुद्धीवर यायला हवा. आणि हे सगळं केल्यानंतर कुठे जाऊन तो मुलगा शुद्धीवर येतो तेव्हा जाऊन नंदिनीला खूप जास्त आनंद होतो. आणि हे सगळं जीवामुळे शक्य झालेलं असतं, म्हणून जीवाला आता नंदिनी घट्ट मिठी मारते आणि त्याला जवळ घेते. त्याच वेळेला तिला या सगळ्याचा खूप आनंद झालेला असतो, कारण जीवामुळेच त्या मुलाचा जीव वाचतो. त्या आनंदाच्या भरात नंदिनी जीवाला जोरदार किससुद्धा करते. तिला तिचंच भान राहत नाही. जीवा तर आता नंदिनीकडे पाहतच राहतो. त्याला कळतच नसतं नेमकं नंदिनीला झालंय तरी काय. तर नंदिनी लगेच किस देऊन तिकडनं पळते. तर इकडे काव्या बसमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला तिच्या डोक्यात विचार तर सुरूच असतात. आता तिला भूकसुद्धा लागलेली असते, कारण बराच वेळ झाला तिचा हा प्रवास होत असतो. पार्थचं लक्ष काव्याकडे असतं. पार्थ हा 3-4 सीट सोडून काव्याच्या मागे बसलेला असतो. तर तो आता त्या कंडक्टरला बोलवतो आणि म्हणत असतो की माझं एक काम कर, त्या मुलीला ना हे खायला नेऊन दे. त्याने येताना बॅगेतनं सँडविच आणि पाण्याची बॉटल आणलेली असते आणि ती पाण्याची बॉटल आणि सँडविच त्या कंडक्टरच्या हातात देतो. तर तो कंडक्टर म्हणतो, तुम्ही मगाशी माझाची बॉटल दिली आणि आता हे, मग आता ती पुन्हा विचारेल ना तर मग काय सांगायचं? मग पार्थ सांगू लागतो की तिने विचारलं ना तर सांगायचं की हे तुम्ही जे बुकिंग केलं आहे ना बसचं, त्यामध्ये तुम्हाला हे फूडसुद्धा आहे. तर आता तो कंडक्टर जो आहे तो ते द्यायला जातो. त्यावर काव्या म्हणत असते की हे का देताय तुम्ही मला? तर आता काव्याला तो म्हणू लागतो की तुमच्या हे बुकिंगमध्ये आहे. तर काव्या म्हणते, माझ्याच का फक्त, बाकी कोणाला द्यायचं नाही आहे का? तर तो कंडक्टर म्हणतो की हा, फक्त तुमच्या बुकिंगमध्येच तुम्हाला हे फूड आणि बॉटल आहे, खाऊन घ्या. तर आता पार्थलासुद्धा खूप छान आनंद झालेला असतो, कारण काव्या आता तिथे बसून ते सँडविचचा आनंद घेत असते आणि ज्यावेळेला ती सँडविच खात असते त्यावेळेला पार्थ मागून हळूच काव्याचा फोटोसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये कैद करतो. त्यानंतर असाच प्रवास सुरू असतो. थोड्या वेळाने ती बस AC असल्यामुळे आता जाऊन इकडे काव्याला खूप जास्त थंडी वाजू लागते, त्यामुळे काव्या खूप जास्त बेचैन झालेली असते. त्याच वेळेला कंडक्टरला पार्थ विचारतो की अजून किती वेळ लागणार आहे? तर तो सांगतो की 2 तास तरी लागतील. मग तो विचार करतो की आता काय करायचं, ACचा फ्लो इतका असल्यामुळे बिचारीला किती त्रास होतोय. म्हणूनच तो आता बॅगेतनं आपल्या शॉल बाहेर काढतो आणि त्या कंडक्टरला देतो आणि म्हणत असतो की जा तिला नेऊन दे. त्यावर कंडक्टर म्हणतो, आता हे काय सांगू, हे कोणी दिले? तर तो सांगू लागतो की सांगा, हे सुद्धा तुमच्या बुकिंगमध्येच आहे म्हणून. असं म्हटल्यानंतर आता तो पुन्हा कंडक्टर इथे जातो आणि काव्याला ती शॉल देतो. काव्या म्हणते की काय, हे सुद्धा बुकिंगमध्येच आहे का? तर काव्याला तो कंडक्टर म्हणतो की हो, हे सुद्धा तुमच्या बुकिंगमध्येच आहे, तुमच्यासाठी खास. आणि असं बोलून तो तिला शाल देतो. आता जेव्हा काव्याला ती शॉल भेटते तेव्हा तिला खूप बरं वाटतं आणि ती अंगावर ती शाल ओढून घेते. हे सगळं बघून मागूनच पार्थ खूप जास्त हसत असतो. पार्थला आता काव्याचा हा लूक खूप जास्त आवडतो, कारण काव्या डोळे बंद करून झोपलेली असताना तो जागेवरनं उठून काव्याच्या इथे जाऊन उभा असतो आणि तो त्या काव्याच्या निरागसतेपणाला पाहत असतो. तर आता काव्या आणि जीवा पुढच्या प्रवासाला लागतात. त्याच वेळेला आता पुढे जोपर्यंत ती लोकं पोचत नाही तोपर्यंत एका ठिकाणी खूप जास्त अशा बसेस थांबलेल्या असतात आणि सगळ्या गाड्या जागच्या जाग्या थांबतात. यांची बससुद्धा एका जागेवर थांबते आणि पुढे खूप मोठी अशी जाळपोळ सुरू असते.
तो कंडक्टर तिथे येतो आणि सांगू लागतो की आपली बस पुढे जाणार नाही, सगळ्यांच्या जीवाला धोका आहे, इथे बॉम्बस्फोटही होत आहेत आणि त्याचसोबत माणसांना मारलंसुद्धा जात आहे. तिथे काही गुंड हे सगळं काही करण्यासाठी आलेली असतात. पार्थ तर आता खूप जास्त घाबरतो, कारण आता काव्याचं काही झालं तर, कारण आता हे सगळं बघून इकडे तिकडे सगळ्यांचीच खूप जास्त ओढाताण होत असते. इकडे जोरात एक मोठा भूकंप होतो, तो सुद्धा त्यांच्या बसच्याच बाजूला, आणि हा बॉम्बस्फोट झाल्यामुळे जिकडे तिकडे नुसती पळापळ सुरू असते. काही माणसं तर अशीच धावत असतात आणि काही माणसं हल्ला करण्यासाठी पळत असतात. इकडे तर काहींचे जीवसुद्धा जातात. काव्यासुद्धा आता बसमधून उतरलेली असते तिचा जीव वाचवण्यासाठी. त्याच वेळेला ती एका गाडीमागे लपलेली असते आणि तिथेच एक माणूस असा मृत्युमुखी पडतो. त्यामुळे आता काव्या खूप जास्त घाबरते. ती आता एकटी पडलेली असते, तिला कळत नसतं की आपला जीव कसा वाचवायचा. तिला तिच्यासोबत पार्थ आहे हे कळलेलं नसतं. पार्थ बिचारा काव्याला सगळीकडे शोधत असतो. त्याच वेळेला त्याची नजर काव्यावर जाते, तर काव्याला तो हात लावतो आणि काव्याला म्हणतो, काव्या. त्यावर काव्या पार्थला जेव्हा बघते तेव्हा ती चकित होते आणि ती म्हणत असते की तुम्ही इथे काय करताय? त्यावर पार्थ काव्याला म्हणत असतो की मी इथे काय करतोय हे सांगण्याची वेळ नाही आहे, इथे खूप मोठा हल्लाबोल होतोय, आपल्याला काही झालं तरी इकडनं लवकरात लवकर चटकायला हवं, असं देखील तो काव्याला सांगू लागतो आणि तो काव्याचा हात धरतो. काव्याचा हात जसा आता पार्थ धरतो त्याबरोबर काव्या पार्थकडे एकटक पाहत असते. आता काव्याला खरं तर कोणाची तरी गरजच असते आणि त्यावेळेला नेमकी ही साथ पार्थची मिळाल्यामुळे तिला खूप बरं वाटत असतं. आता आपल्यासोबत कोणीतरी आहे आपलं असं वाटतं. ती आता पार्थसोबत धावत धावत त्या जिथे हल्ला होत असतो तिथून कसाबसा मार्ग काढून ती लोकं बाहेर पडायचा प्रयत्न करत असतात. खूप जास्त हल्ले करून तिथे आलेले असतात. त्याच वेळेला आता जीवा काही गुंडांना मारतोसुद्धा आणि पुढेसुद्धा जातो काव्याला घेऊन. आता काव्याला विचारायचं असतं की तुम्ही इथे कसे? त्याच वेळेला काव्याला जीवा सांगू लागतो की मी तेव्हापासूनच तुमच्या मागे आहे जेव्हापासून तुम्ही घरातनं निघालायत. मी बसमध्ये सुद्धा तुमच्यासोबतच होतो. तुम्हाला माझा त्यासोबत खायला सँडविच, शाल हे सगळं मीच दिलं. हे जेव्हा आता काव्याला समजतं तेव्हा काव्याला धक्काच बसतो. काव्या म्हणत असते की म्हणजे तुम्ही माझा पाठलाग करत इथे आलात का? तर पार्थ म्हणतो की मी पाठलाग करत इथपर्यंत नाही आलेलो, मला तुमची काळजी वाटत होती. मला कळलं होतं अनिशा एक्झामला येणार नाही, कारण मी अनिशाला कॉल केला होता, तिच्याकडनं मला कळलं आहे की तिच्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे, मग तुम्ही एकट्याच कशा जाणार ते एका वेगळ्या शहरामध्ये, आणि म्हणूनच मी तुमच्या मदतीसाठी आलो आहे. आता काही झालं तरी इकडनं आपल्याला लवकरात लवकर जायला हवं, नाहीतर आपल्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो. त्याच वेळेला काव्याच्या लक्षात येतं की तिची बॅग ही जी आहे त्याच्यामध्ये हॉल तिकीट आहे, बुक्स आहे, ती सगळी बॅग बसमध्येच राहिली आहे आणि ती त्याबद्दल पार्थला सांगते.
आता पार्थला सुद्धा हे ऐकून धक्का बसतो. आता पार्थ काव्यासाठी हे सगळं काही कसं काय मॅनेज करेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पुढील भागांमध्ये काय होणार आहे ते आपल्या चॅनलवर थोड्याच दिवसात अपलोड होईल. तोपर्यंत आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.